बीड लोकसभेचे वारा आता पूर्णपणे फिरलेला आहे मित्रांनो. चौदा ते पंधरा फेऱ्यापर्यंत जवळपास बजरंग सोनवणे पाच सात हजारापर्यंत लीडने पुढे होते, परंतु आता ते पूर्णपणे मागे पडलेले आहेत आणि एकवीसव्या फेरीनंतर पंकजाताई जवळपास पंचवीस हजारापेक्षा जास्त मताधिक्याने समोर आहेत, म्हणजेच आघाडीवर आहेत. आणि असं सांगण्यात येत आहे की पंकजाताईंना जवळपास एक ते दीड लाखाची लीड मिळणार आहे. होय मित्रांनो, एकदम सुरुवातीला पण मी बोललो होतो की रिझल्ट येण्याच्या अगोदर, एक्झिट पोलच्या अगोदरच अशी चर्चा होती बीडमध्ये की पंकजाताईंना एक ते दीड लाखाची लीड मिळणार आहे आणि आता रिझल्ट त्याच दिशेने जात आहे. म्हणजेच एक प्रकारे सांगायचं झालं तर बीडमधून पंकजाताईंचाच विजय होणार आहे हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. कारण एक दोन एक दोन हजाराचा पण फरक खूप जास्त वाटत होता, परंतु आता पंकजाताई पंचवीस हजारापेक्षा जास्त मताधिक्याने पुढे गेलेले आहेत. तर आता हा गॅप भरून येणं शक्य नाही आणि ही लीड वाढतच राहणार आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर आता बघूया आपण, टोटल बीडमध्ये बत्तीस फेरे आहेत. बत्तीस फेरी झाल्यानंतरच आपल्याला कळणार आहे की कोण विजय झालेला आहे, परंतु नव्वद टक्के चान्सेस आहेत की पंकजाताईंचाच विजय होणार आहे.